नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण तीन मल्टीबॅगर कंपन्या पाहणार आहोत. या तिघं मल्टीबॅगर कंपन्या आपल्या सपोर्टजवळ आहेत. जवळजवळ आपल्या हायपासून पंधरा ते अठरा टक्के खाली आलेल्या अशा या कंपन्या आहेत. त्यातली पहिली कंपनी आपण पाहणार आहोत H C L technology limited. ते एच सी एल टेक म्हणून ही कं कंपनी ओळखली जाते. एक बहुराष्ट्रीय माहिती तंत्रज्ञान सल्लागार कंपनी आहे भारतातील, ज्याचे मुख्यालय नोएडा येथे आहे. शिव नाडर यांनी स्थापन केलेली आहे एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये. कंपनीची बावन्न देशामध्ये कार्यालय आहेत आणि दोन लाख सव्वीस हजार कर्मचारी या कंपनीमध्ये कामाला आहेत. या कंपनीचे मार्केट कॅप आहे तीन लाख पासष्ट हजार आठशे सोळा कोटी रुपये, म्हणजे मल्टीबॅगर कंपनी आहे. या कंपनीचा P P U रे पी रेशो आहे तेवीस पॉईंट तीन. या शेअरचा किंवा या स्टॉकचा पी ई रेशो आहे तेवीस पॉईंट तीन आणि डिव्हिडंड आपल्या शेअर होल्डरांना देते, तो डिव्हिडंडचं प्रमाण आहे तीन पॉईंट शहाऐंशी टक्के. या कंपनीचा शेअरचा आर ओ सी आहे एकोणतीस पॉईंट आठ आणि आर ओ ई आहे तेवीस पॉईंट पाच. कंपनी ही डेबिट फ्री आहे, कंपनीवर कर्ज नाही. आपल्या शेअर होल्डरांना चांगला डिव्हिडंड देते आणि रेग्युलर डिव्हिडंड देते. अशी ही मल्टीबॅगर कंपनी आपल्या हायपासून पंधरा पॉईंट सत्तर टक्के म्हणजे जवळ सोळा टक्के खाली आलेली आहे, आपल्या सपोर्टजवळ आलेली आहे. तर या कंपनीचा शेअरचा आपण आता चार्ट पाहूया. ट्रेडिंग व्ह्यू प्लॅटफॉर्मवर एच सी एल टेक्नॉलॉजी या कंपनीचा शेअरचा चार्ट लावलेला आहे. वन डे टाईम फ्रेम आहे. बाराशे बघा हा रजिस्टन्स होता, बाराशे रजिस्टन्स आहे बघा, बाराशे हा रजिस्टन्स आहे. या रजिस्टन्सला अनेक वेळा अनेक वेळा एक दोन तीन वेळा टच झालेला आहे रजिस्टन्सला. त्यानंतर बघा या तीन वेळा आणि हा चौथ्या वेळा टच झाला या रजिस्टन्सला आणि पाच वेळा हा रजिस्टन्स ब्रेक केलेला आहे. म्हणजे मी सांगितलं तुम्हाला की एखाद्या किंमत म्हणजे एखाद्या शेअरची किंमत रजिस्टन्सला किंवा सपोर्टला वारंवार टच करत असेल तर तो सपोर्ट किंवा रजिस्टन्स हा वीक होतो किंवा कमजोर होतो. तशा अशा पद्धतीने चौथ्यांदा या ठिकाणी आणि पाचव्या वेळा मात्र या हा रजिस्टन्स या शेअरने काय केलेला आहे, ब्रेक केलेला आहे. आणि हा जो बाराशे जी लेवल होती रजिस्टन्सचं काम करत होती ती आता सपोर्टचं काम करू लागली.
अशा पद्धतीने बाराशे हा रेजिस्टन्स ब्रेक झाला आणि तो सपोर्टचं काम करू लागला आणि त्याच्याही सपोर्टचं काम करून या सपोर्टला टच करून परत तेराशे ही जी लेवल होती हा रेजिस्टन्सचं काम करत होता. परत हा तेराशे लेव्हल क्रॉस करून हा शेअर वरती गेला आणि तेराशे लेव्हल आता सपोर्टचं काम करीत आहे. तर या तेराशे लेव्हलला दोन वेळा रिटेस्ट केलेला आहे, म्हणजे सपोर्ट घेतलेला आहे आणि हा शेअर वरती गेलेला आहे. तर आता येणाऱ्या दिवसामध्ये हा शेअर कळेल की हा आपल्या या तेराशे ही लेवल ही जी सपोर्टची लेवल आहे, तेराशे ही लेवल जी आहे या सपोर्टच्या लेव्हलला टच करून रिटेस्ट करून रिटेस्ट करून वर जातो का, येणाऱ्या दिवसामध्ये कळेल की हा जो आहे हा सपोर्ट घेईल की आणखी खालचा जो सपोर्ट आहे, खालचा सपोर्ट जो आहे बाराशे ही जी लेवल आहे हा सपोर्ट घेईल, येणाऱ्या दिवसामध्ये कळेल. पण हा आपल्या हायपासून जवळजवळ पंधरा ते सोळा टक्के खाली आलेला आहे आणि आपल्या तेराशे लेवल जे ज्या सपोर्ट जवळ आलेला आहे तो सपोर्ट जर क्रॉस केला तर बाराशे हा सपोर्ट आहे, या सपोर्टपर्यंत येईल. आणि इथून जर आपला ट्रेंड चेंज केला, डाऊन ट्रेंडवरून अप ट्रेंड झाला तर याच्यामध्ये टार्गेट पण मोठं मिळू शकेल. चांगली कंपनी आहे, मल्टीबॅगर कंपनी आहे. आपल्या हायपासून जवळजवळ सोळा टक्के खाली आलेली ही कंपनी आहे, शेअर खाली आलेला आहे. तर पाहूया काय होतं ते. दुसरी कंपनी आहे पर्सिस्टंट सिस्टीम. ही पुण्यातील एक भारतीय बहुराष्ट्रीय तंत्रज्ञान सेवा कंपनी आहे. हे प्रामुख्याने cloud computing, internet of things, endpoint security, big data analysis आणि सॉफ्टवेअर प्रॉडक्ट इंजिनिअरिंग सेवामध्ये गुंतलेली आहे. कंपन्यांना त्यांच्या व्यवसायाची अंमलबजावणी आणि आधुनिकीकरण करण्यात मदत करण्यासाठी सॉफ्टवेअर अभियांत्रिकी आणि धोरण सेवा प्रदान करते. त्यांचे स्वतःचे सॉफ्टवेअर आहे. कंपनी यासाठी संपूर्ण डिजिटल अभियांत्रिकी उपाय प्रदान करते. अशी ही सॉफ्टवेअर क्षेत्रातील कंपनी आहे पर्सेंटेज लिमिटेड पर्सेंटेज सिस्टीम. या कंपनीचा मार्केट कॅप बघा. या कंपनीचा मार्केट कॅप आहे एकावन्न हजार आठशे सहासष्ट कोटी रुपये, म्हणजे मल्टीबॅगर कंपनी आहे. या कंपनीच्या शेअरचा पी ई रेशो आहे सत्तेचाळीस पॉईंट एकोणचाळीस. या कंपनी आपल्या शेअर होल्डरांना डिव्हिडंड देते. डिव्हिडंडचं प्रमाण आहे एकोणसाठ शून्य पॉईंट एकोणसाठ टक्के. या कंपनीचा शेअरचा आर ओ सी आहे एकोणतीस पॉईंट आठ आणि आर ओ ई आहे चोवीस पॉईंट पाच. कंपनी डेबिट फ्री कंपनी आहे. या कंपनीवर कर्ज नाही. गेल्या पाच वर्षात चांगला प्रॉफिट करत आहे. आपल्या शेअर होल्डरांना चांगला आणि रेग्युलर डिव्हिडंड देते. अशी ही डेबिट फ्री कंपनी, चांगली कंपनी, दरवर्षी नफा कमवणारी कंपनी आहे, मल्टीबॅगर कंपनी आहे. आपल्या हायपासून जवळजवळ ती अठरा पॉईंट तेवीस टक्के खाली पडलेली आहे, म्हणजे खाली आलेला आहे हा शेअर. अठरा पॉईंट तेवीस टक्के एवढा खाली आलेला आहे. आता आपण या शेअरचा चार्ट आपण पाहूया. पर्सिस्टंट सिस्टीम या कंपनीचा शेअरचा चार्ट मी ट्रेडिंग व्ह्यू प्लॅटफॉर्मवर लावलेला आहे. वन डे टाईम फ्रेम आहे. या वन डे टाईम फ्रेममध्ये तुम्हाला दिसत असेल की दोन हजार आठशे पंचवीस ही जी लेवल आहे, ही लेवल रजिस्टन्सचं काम करत होती. या रजिस्टन्स हा ब्रेक केला. या रजिस्टन्स ब्रेक करून या रजिस्टन्सला रिटेस्ट केला आणि ही जी लेवल आहे रजिस्टन्स ऐवजी आता सपोर्टचं काम करू लागली आणि या सपोर्टला रिटेस्ट करून हा शेअर वरती गेला. वरती गेल्यानंतर पुन्हा तीन हजार एकशे तीस ही जी लेवल आहे ही लेवल क्रॉस केली. तीन हजार एकशे तीस ही लेवल रजिस्टन्सचं काम करत होती. तो रजिस्टन्स ब्रेक केला, रिटेस्ट केला, परत हा शेअर वर गेला. परत या लेव्हलला, या सपोर्टला रिटेस्ट करण्यासाठी आला. अशा पद्धतीने एक दोन वेळा रिटेस्ट केलेली आहे. तेरा तीन हजार एकशे तीस ही जी लेव्हल रजिस्टन्सचं काम करत होती ती आता सपोर्टचं काम करीत आहे. या सपोर्टला रिटेस्ट करून हा शेअर वर गेलेला आहे. वर गेलेला आहे. आपल्या हायपासून तो जवळजवळ अठरा टक्के, अठरा ते साडे अठरा टक्के तो खाली आलेला आहे आपल्या हायपासून. तर हा आता आपल्या कोणत्या सपोर्टपर्यंत येईल? पहिला सपोर्ट जो आहे तीन हजार एकशे तीस हा सपोर्ट आहे. या सपोर्टवरनं रिटेस्ट करून वर गेली तर आपला ट्रेंड चेंज करेल आणि अप ट्रेंड होईल आणि अप ट्रेंड होऊन याच्यामध्ये मोठा टार्गेट मिळू शकतो. चांगली कंपनी, मल्टीबॅगर कंपनी आहे, डेट फ्री कंपनी आहे. R O C, R O E सुद्धा या कंपनीचा चांगला आहे. तर पाहूया काय होतं. हा सपोर्ट या सपोर्टपर्यंत येते, या सपोर्टपर्यंत येते की खालचा सपोर्ट आहे दोन हजार आठशे पंचवीस या सपोर्टपर्यंत येते आणि इथून मग रिटेस्ट करेल. हे आपण येणाऱ्या दिवसामध्ये बघूया. कंपनी चांगली आहे, आपल्या हायपासून खाली आलेली आहे. पाहूया काय होतं ते. तिसरी कंपनी आहे दालमिया भारत. दालमिया भारत ग्रुपची स्थापना एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये झालेली आहे. दिवंगत श्री जयदपाल दालमिया यांनी केलेली आहे. सुमारे ऐंशी वर्षाहून अधिक काळापासून या समूहाला आता सिमेंट आणि साखर यासारख्या प्रमुख क्षेत्रामध्ये नेतृत्व लाभलेले आहे. सिमेंट व्यवसायाने शाश्वत उपक्रमाद्वारे जागतिक स्तरावर सिमेंट क्षेत्रात सर्वात कमी कार्बन फुटप्रिंट प्राप्त केले आहे आणि जगातील सर्वात कार्यक्षम सिमेंट कंपन्यांपैकी एक आहे.
देशातील अग्रगण्य साखर उत्पादनापैकी एक असल्याने साखर व्यवसाय भौगोलिकदृष्ट्या वैविध्यपूर्ण आहे आणि ग्रीन ग्रोथसाठी वचनबद्ध आहे, जे समूहाला त्यांच्या सर्व गोष्टींसाठी मूल्य वाढविण्यास सक्षम आहे. या कंपनीचा मार्केट कॅप आहे तेहतीस हजार सहाशे पासष्ट कोटी रुपये. म्हणजे ही पण एक मल्टीबॅगर कंपनी आहे. या कंपनीचा पी रेशो आहे चाळीस पॉईंट एकोणऐंशी आणि ही कंपनी आपल्या शेअर होल्डरांना डिव्हिडंड देते. डिव्हिडंडचं प्रमाण आहे शून्य पॉईंट पन्नास. या कंपनीचा शेअरचा आर ओ सी आहे सात पॉईंट बारा आणि आर ओ ई आहे पाच पॉईंट सोळा. डेबिट टू इक्विटी आहे शून्य पॉईंट एकोणतीस. प्रमोटर होल्डिंग कमी झालेली आहे. एफ आयचे प्रमाण कमी व डी आयचे प्रमाण वाढलेले आहे. अशी ही डेबिट फ्री कंपनी आहे. या कंपनीचा आपण शेअरचा चार्ट बघूया. ही कंपनीसुद्धा आपल्या हायपासून अठरा पॉईंट बारा टक्के खाली आलेली आहे. हा शेअर किंवा या शेअरचा चार्ट अठरा टक्के खाली आलेला आहे. आता आपण चार्ट पाहूया. तिसरी कंपनी आहे दालमिया भारत. ही कंपनी आहे सोळाशे सत्तर ही जी लेवल आहे ही लेवल रजिस्टन्सचं काम करत होती. ही लेवल या शेअरने ब्रेक केली. ब्रेक करून हा शेअर वरती गेला. ही लेवल ब्रेक केली आणि सोळाशे सत्तरची ही लेवल जी रजिस्टन्सचं काम करत होती ती सपोर्ट झाली आणि या सपोर्टला रिटेस्ट करून हा शेअर परत वर गेला आणि वरती अठराशे किंवा एकोणावीसशे ही जी लेवल आहे ही लेवल रजिस्टन्स आहे. या रजिस्टन्सवरनं परत खाली आली. या रजिस्टन्सला परत टच केला, परत आपल्या सपोर्टजवळ आली. सोळाशे सत्तर हा सपोर्ट आहे. परत या सपोर्टवरनं रजिस्टन्सजवळ गेली, परत आपल्या सपोर्टजवळ आली, परत हा रजिस्टन्सजवळ गेली आणि हा रजिस्टन्स ब्रेक केला. का ब्रेक केला? कारण या रजिस्टन्स एक दोन तीन चार चार वेळा या रजिस्टन्सला या शेअरने टच केलेला आहे आणि पाचव्या वेळा हा रजिस्टन्स ब्रेक केलेला आहे. मी तुम्हाला सांगितले की रजिस्टन्सला एखाद्या शेअरची किंमत जर रजिस्टन्सला वारंवार टच करत असेल तर तो रजिस्टन्स कमकुवत होतो, कमजोर होतो, वीक होतो. तशा पद्धतीने हा रजिस्टन्स वीक झालेला आहे. चार वेळा टच केल्यानंतर पाचव्या वेळा मात्र हा या शेअरने हा रजिस्टन्स ब्रेक केलेला आहे. हा एकोणावीसशे हा जी लेवल आहे ही रजिस्टन्स ब्रेक केला आणि त्या रजिस्टन्सला जो होता तो आता सपोर्ट झाला आहे. त्या सपोर्टला रिटेस्ट केलेला आहे आणि रिटेस्ट करून हा शेअर वरती गेलेला आहे. म्हणजे पूर्वी सोळाशे सत्तर हा रजिस्टन्स होता, सपोर्ट झाला. त्यानंतर एकोणावीसशे हा रजिस्टन्स होता, तो आता सपोर्ट झालेला आहे. म्हणजे सोळाशे सत्तर एकोणावीसशे हे जे दोघं लेवल आहे ते आता सपोर्टचं काम करीत आहे. अशा पद्धतीने हा सपोर्ट जो रजिस्टन्स होता हा रजिस्टन्स ब्रेक करून या सपोर्टला टच केला आणि सपोर्टला टच करून हा शेअर वरती गेला. परत हा जो सपोर्ट होता एकोणावीसशे या सपोर्टला परत टच केला आहे. या ठिकाणी परत या रिटेस्ट करून परत हा शेअर वर गेला आहे. परत या सपोर्टला टच केलेला आहे, परत वरती गेलेला आहे. एक दोन तीन वेळा टच केलेला आहे सपोर्टला आणि हा शेअर वरती गेलेला आहे. आता बघूया पुढे काय आहे तर बघा, एक दोन तीन वेळा टच केलेला आहे आणि हा शेअर वरती गेलेला आहे. वरती गेल्यानंतर बघा चौथ्या वेळा परत हा शेअर वर जाऊन परत या लेव्हलला टच केलेला आहे. म्हणजे चौथ्यांदा टच केला या लेव्हलला आणि परत रिटेस्ट होऊन वरती गेलेला आहे. परत पाचव्या वेळा मात्र हा जो सपोर्ट होता हा सपोर्ट तोडलेला आहे. पाचव्या वेळा एकोणावीसशे हा जो सपोर्ट होता तो सपोर्ट तोडलेला आहे. आता रजिस्टन्सचं काम करीत आहे. बघूया आता हा पाचव्या वेळा हा सपोर्ट तोडून खालच्या सपोर्टपर्यंत, म्हणजे पाचव्या वेळा हा सपोर्ट तोडलेला आहे आणि किंमत खाली आलेली आहे. खाली किंमत आहे सोळाशे सत्तर. हा जो सपोर्ट आहे या सपोर्टपर्यंत हा शेअर येतो का येणाऱ्या दिवसामध्ये कळेल. या सपोर्टपर्यंत जर हा शेअर आला सोळाशे सत्तर आणि रिटेस्ट करून वर गेला तर या शेअरमध्ये मोठ्या प्रमाणात तुम्हाला टार्गेट मिळू शकते. तर आपला हा ट्रेंड चेंज करून अप ट्रेंड होऊ शकतो. बघूया हा जो सपोर्टचं काम करत होता तो सपोर्ट आता ब्रेक झालेला आहे, आता तो रजिस्टन्स बनलेला आहे. एकोणावीसशे ही जी लेवल आहे ती रजिस्टन्स बनलेली आहे आणि सोळाशे सत्तर ही लेवल आता स सपोर्टचं काम करीत आहे. या सपोर्टपर्यंत हा शेअर येतो की अर्ध्यातूनच इथूनच परत होतो, आल्या आल्या येणाऱ्या दिवसामध्ये कळेल. तर बघूया, चांगली कंपनी आहे, मल्टीबॅगर कंपनी म्हटलं तरी चालेल, चांगली कंपनी आहे, मार्केट कॅप चांगला आहे, त्याचा R O E R O C मात्र थोडा कमी आहे, पण डेट फ्री कंपनी आहे. तर पाहूया, फार जुनी कंपनी आहे. हा आपल्या या सपोर्टपर्यंत, या खालच्या सपोर्टपर्यंत येते की अर्ध्यातून वर जाते, पाहूया आपला ट्रेंड केव्हा रिव्हर्स करते समजेल. मी जे तीन कंपन्या सांगितल्या तिघं कंपन्या मल्टीबॅगर कंपन्या आहेत. आपल्या हायपासून जवळ पंधरा ते अठरा टक्के त्या खाली आलेल्या आहेत, आपल्या सपोर्टजवळ आलेल्या आहेत आणि या सपोर्टपासून आपला ट्रेंड ते चेंज करू शकतात, अपट्रेंड होऊ शकतो इथून आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात टार्गेट तुम्हाला मिळू शकतो.
तर चांगल्या कंपन्या आहेत, विचार करायचा. मी जे व्हिडिओ बनवलेले आहे हे व्हिडिओ एज्युकेशनल पर्पज म्हणून बनवलेले आहे. बाय सेल रिकमेंड माझ्याकडून नाही, मी सेबी रजिस्टर नाही, लक्षात घ्या. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.